महिने पहिले आज आलेल्या इथला डबा कुठे गेला रे? बघा, या सगळ्या भगिनींसाठी आम्ही 12,000 डबे आज आणले आहेत. एकही महिला या गणपती बाप्पाचा आशीर्वाद, हा डबा म्हणजे मी नाही देत आहे, हा डबा म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पाचा मोदक स्वरूपी आशीर्वाद आहे. हा गणपती बाप्पाने तुम्हाला, ते गणपती बाप्पाने मला फक्त बुद्धी दिली की बाबा या माझ्या सगळ्या भक्तांना काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून आमचे सगळे भारतीय जनता पार्टी, आमचे सगळे पदाधिकारी, आमचा निर्णय झाला की या सगळ्या महिलांना हा डबा खूप छान आहे. मी फक्त दाखवतो बघा, याच्यामध्ये अगदी स्टेनलेस स्टीलचा डबा आहे, याच्यामध्ये PUP insulation असतं. हे यासाठी सांगतोय की अतिशय चांगल्या क्वालिटीचा डबा आहे. 415 रुपये याची MRP होती, पण आम्हाला 50% जास्त डिस्काउंट मिळाला म्हणून आम्ही ते डबे पण घेतले. आणि आज या सगळ्या बहिणींना हा डबा देताना एक भावना त्याच्या मागची अशी आहे की घरामध्ये लहान मुलं असतात. मला चांगलं आठवतं की आई ज्यावेळेस भाकरी करायची, पोळ्या करायची, तर डालक्यामध्ये ते वरती असं शिक्यामध्ये आम्ही घरी गावाला असताना टाकून ठेवायचो. पण आता काळ बदलला, शिकं मला वाटतं कोणाच्याच घरी नसेल आजकाल, असतं का आता? आता ह्या डब्यामध्ये आपल्या घरातील मुलांसाठी तास, 2 तास, 3 तास ते गरम राहील. घरातला तो आमचा प्रमुख गडी असेल की जो काम करतो, त्याला या माध्यमातून गरीब, त्याला या माध्यमातून गरम असं अन्न देता येईल, भाजी देता येईल, पोळी देता येईल, त्याचा मनापासून आनंद आहे. सगळ्यांना फक्त एकच विनंती आहे, मला एक माणूस भेटला, दादा तुम्ही हा डबा दिला याच्यात गरम राहता असं सांगितलं, असं नको व्हायला की सकाळचं बी संध्याकाळचं बी एकाच वेळेस करून ठेवतील आणि सांगतील की आता हे मंगेश दादांनी सांगितलंय की गरम राहतं खा. म्हटलं असं होणार नाही. मी तुम्हाला सांगतो की या मागची आमची हीच भावना राहिली की या सगळ्या शहरातल्या ग्रामीण भागातल्या ह्या महिला यांना या गणेशोत्सवामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. आजवर गणपतीमध्ये एवढ्या महिला कधी यायच्यात का? पण हा सगळी गणपती बाप्पाची आणि तुमची सगळ्यांची ही कृपा, हे काम आम्हाला करायला मिळालं. खरं तर मला इथे आल्यानंतर एक महिला मला अजून असं म्हटले रागात मागच्या वेळेस की दादा माझ्या गल्लीतला रस्ता पहिले करून द्या, तुम्हाला आम्ही काय गणपती बाप्पाला इथं हेच सांगायला आलोय की आमचा रस्ता करून द्या.
आता येणाऱ्या काळात मी तुम्हाला सांगतो, शहरातले रस्ते करणं ही जबाबदारी ही नगरपालिकेची असते, पण मी जबाबदारी झटकत नाही. त्या मला कोणीही काही लहान मुलाने जरी सांगितलं 10 वर्षाचा, तरी मी त्याचं काहीतरी ऐकत असतो की आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतंय, या मागची त्याची भावना आम्ही समजून घेत असतो. मी तुम्हाला सांगतो की बघा, आपलं गाव बदलतंय की नाही ताई? गाव छान झालं ना? कोणाकोणाकडचे रस्ते झाले चांगले? एकदम चांगले रस्ते कोणाकोणी पाय झालेत? एवढेच फक्त सगळ्यांकडे, बाकीच्यांकडे बाकी आहेत. मी तुम्हाला सांगतो, या बस बस, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, गणपती बाप्पाच्या सोंडेसारखा विकास या चाळीसगावचा पुढे जात राहील. आपण रस्ते देखील येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्यात करणार आहोत. निश्चित मी काही असा जादूगार नाही आहे की एका रात्रीत सगळं बदलून टाकील, पण गेली अनेक वर्ष तुम्ही ही गाव पाहताय. तुमचं लग्न झालं तेव्हापासून तुम्ही तही गाव पाहत, आजी लग्नापासून गाव पाहते का नाही? पण गाव आता सुधारतंय ना? हे कोणामुळे? माझ्यामुळे नाही, हे तुम्ही मला निवडून दिलं म्हणून मला करता येत आहे. येणाऱ्या काळात हे गणपती बाप्पाचं जरी व्यासपीठ असलं, पण मला ज्या महिलांनी खंत सांगितली की आमच्याकडे शाळेत जायला अडचणी येतात, चिखल होतो, नदीपलीकडे काही अडचणी सांगितल्यात, आम्ही विकास कामं करूच, पण येणाऱ्या काळात पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिकांमध्ये ही अशी लोकं निवडून दिली पाहिजे की ते ह्या गावाचा, शहराचा चांगला विकास करतील, या शहराला पुढे नेतील. अशा लोकांना आशीर्वाद तुम्ही दिले पाहिजे. कशा लोकांना आशीर्वाद द्याल आता? काम करणाऱ्या लोकांना कोण कोण आशीर्वाद देणारे? बाकीचे रस्ते, बाकीचे म्हणतच नाही काही. ताई तू का हात वर करत नाहीये? तुला आशीर्वाद द्यायचा नाही का काम करणाऱ्या माणसांना? सगळ्यांचा आशीर्वाद आहे. बघा, मी तुम्हाला सांगतो, हे गाव येणाऱ्या काळात आपल्याला बदलवायचं आहे. या गावाला विकासाच्या उंचीवर न्यायचं आहे. येणाऱ्या काळात लोक कोणी जात सांगेल, कोणी धर्म सांगेल, कोणी पक्ष सांगेल, विकास हीच आमची जात राहील. याच्यावर सगळ्या महिला जेव्हा मतं मागायला येतील तेव्हा तुम्ही विचारायचं, रस्ता कसा आमचा कोण करणार आहे? आणि मंगेश दादाने सांगितलंय, जो कामं करेल त्याच्या मागे आम्ही उभे राहणार आहोत. ही भूमिका तुम्हाला येणाऱ्या काळात घ्यावी लागेल, कारण